राधानगरी तहसील कार्यालयाची नवीन प्रशस्त इमारत बांधण्यात येणार आहे. नवीन इमारतीच्या बांधकामाच्या कालावधीत तहसीलचे कामकाज फेजीवडे येथील खाजगी जागेत होणार आहे. मात्र हे ठिकाण गैरसोयीचे होणार असल्याने राधानगरी शहरातच कार्यालय सुरू करावे या मागणीसाठी भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर सुभाष जाधव यांच्या नेतृत्वाखाली एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. फेजीवडे येथील तहसील कार्यालयाचा निर्णय मागे न घेतल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा भाजपाने दिला आहे.
तहसीलदार ऑफिस याचे नवीन बांधकाम सुरू होणार आहे आणि त्या अनुषंगानं तहसीलदार ऑफिसचं कामकाज चालावं यासाठी म्हणून पर्यायी व्यवस्था तहसीलदार माननीय तहसीलदार करीत आहेत. तर ते फेजीवडे गाव तिने ठरवलेलं आहे. पण फेजीवडे जे गाव आहे त्या गावामध्ये साधारणपणे एस टी स्टँडपासून ते एक तीन ते चार किलोमीटर अंतरावर आहे. लोकांना जाण्यायेण्यासाठी कुठली सुविधा मिळत नाही. तसेच तिथं पावसाळ्याचे दिवस जास्त असल्यामुळे, पाऊस जास्त लागत असल्यामुळे तर इंटरनेट रेंज याचाही तिथं प्रॉब्लेम येत असतो. विजेचाही तिथं उपलब्धता होत नाही त्यावेळी. आणि अशा परिस्थितीत तिने जे फेजीवडे हे गाव निश्चित केलेलं आहे तर ते रद्द करून एस टी स्टँडच्या आसपास राधानगरी शहरामध्ये जी काही सरकारी ऑफिसेस आहेत, जसं बी एस एन एलचं ऑफिस रिकाम आहे, एम ए याच्या वीज ऑफिस एक रिकाम आहे, I T I आहे, अशा पद्धतीचे जे सरकारी शासनाचे ऑफिसे जे आहेत तर त्यामध्ये स्थलांतरित करावं व जो लोकांना नाहक त्रास होतो आहे तर त्या नाहक त्रासापासून लोक कशी लांब होतील एवढं ह्या प्रशासनानं बघावं. जर प्रशासनानं आमच्या ह्या उपोषणाचा विचार केला नाही तर पुढचं आमचं आंदोलन हे उग्र असणार आहे आणि त्याचा विचार या प्रशासन करावा आणि ताबडतोब फेजीवडे हे गाव कॅन्सल करून राधानगरी शहरामध्ये त्याची व्यवस्था करावी अशी आम्ही त्यांना विनंती करतो.
मागण्यांचे निवेदन तहसीलदार अनिता देशमुख यांना देण्यात आले. यावेळी संभाजी आरडे, व्ही टी जाधव, लहू जरग, बळवंत किरुळकर, प्रकाश चव्हाण आदी कार्यकर्ते उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.